Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. अश्पाक मुल्ला यांना एलआयसीचा एमडीआरटी पुरस्कार. अक्कलकोट तालुक्यातील मौजे शिरवळ येथील ग्रामीण भागात असलेले भारतीय आयुर्विमा महामंडळाचे विमा सल्लागार अश्पाक मुल्ला यांनी आयुर्विमा क्षेत्रातील सर्वोच्च समजला जाणारा 2021 व 22चा MDRT million dollar round table America हा बहुमान मिळवला असून त्यांच्या यशाबद्दल शाखा अधिकारी अरुण मिरगे व विकास अधिकारी योगेश धर्मा अधिकारी यांनी अभिनंदन केले. एमडीआरटी होण्यासाठी जानेवारी ते डिसेंबर हा कालावधी असतो. या कालावधीत आवश्यक तो बिझनेस पूर्ण करून हा बहुमान मिळवता येतो. अश्पाक मुल्ला यांनी जिद्द व चिकाटी आणि सेवेच्या जोरावर 2 महिने पूर्व पॉलिसीचे उद्दिष्ट पूर्ण करून हा बहुमान मिळवला आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ विमा सल्लागार अश्पाक मुल्ला यांनी एलआयसी विमा क्षेत्रातील सर्वात सर्वोच्च समजला जाणारा 2021 व 2022 या आर्थिक वर्षाचा एमडीआरटी पुरस्कार million dollar round table America हा बहुमान मिळवल्यामुळे ज्येष्ठ नेते आदरणीय श्री दत्ता अण्णाजी तानवडे काका, सोलापूर जिल्हा परिषद सदस्य श्री आनंद मालक तानवडे, प्रशांत तानवडे, प्रवीण तानवडे आणि परिवारातील सर्व सदस्यांनी मिळून अश्पाक मुल्ला यांचा विशेष सत्कारही करण्यात आला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. अश्पाक मुल्ला यांनी या यशाचे सर्व श्रेय आपले ग्राहक, मित्र परिवार, नातेवाईक यांना देऊन सहकार्य केल्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत. अश्पाक मुल्ला, अक्कलकोट प्रतिनिधी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.